मी तालकटोरा स्टेडियमला आता पोहोचलेला आहो आणि काही भाग्य असेल की खरोखर कालचा दिवस मला फार अनमोल असा गेला. वास्तविक कालचा दिवस मी गौण दिवस म्हणून आलो होतो, परंतु देशाच्या विविध क्षेत्रातील असे नामांकित लोक की ज्यांना वाटलं की भारत निरोगी व्हावा, ते पाहून मला खूप म्हणजे आनंद वाटला की माझ्याच विचाराचे सर्व लोक आहेत. आणि मला वाटतं या ठिकाणी अ, अनंत बिरादर डॉक्टर साहेब जे आहेत नेचरोपॅथीचे हेड, त्यांचंसुद्धा मला इथं दर्शन झालेलं दिसतं आणि ते सुद्धा इथं आलेले आहेत. आणि मी बघतो ते खरं तेच आहेत का त्यांच्यासारखा चेहरा. हां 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 हे अनंत बिरादर साहेब आणि यांचं दर्शन म्हणजे फार भाग्ययोग.